हाय फ्रेंड्स, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण पोह्यामध्ये दूध टाकून खूपच भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी बघा एक वाटी, अर्धी वाटी सॉरी, मी तुकडा तांदूळ घेतला आहे. स्वच्छ धुवून मी तो शिजवून घेतला आहे जास्त पाणी घालून. त्यासाठी बघा ड्रायफ्रूट्स घेतले आहेत मी, माझ्याकडे जे अवेलेबल आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. ते छान असे कट करून घ्यायचे आहेत. माझ्याकडे 7 ते 8 पेढे होते, ते पण मी घेतले आहे. त्यामध्ये मी दूध टाकणार आहे आणि छान असं ते मिक्स करून घेणार आहे. खूपच सुंदर रेसिपी तयार होती आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे मैत्रिणींनो. त्यानंतर पॅनमध्ये मी 2 चमचे तूप टाकलं आहे. तुपाने खूप छान स्वाद येतो आणि जे आपण ड्रायफ्रूट्सचे तुकडे केले होते, पीसेस केले होते, ते आपण छान असे तुपामध्ये भाजून घेणार आहोत. बघू शकता आपण. त्यानंतर खोबरं मी किसून घेतलं आहे. खूप छान आणि खूपच सुंदर. आता पित्राचं पंधरवडा चालू आहे, म्हणजे म्हाळाचा महिना चालू आहे. त्यासाठी तुम्ही झटपट अशी खीर बनवू शकता. खूपच स्वादिष्ट बनते. अशा प्रकारे एकदा करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. जे ड्रायफ्रूट्स आहे ते आपण मध्यम गॅसवर छान असे परतून घ्यायचे आहे तुपामध्ये. त्यामुळे आपली जी खीर आहे ती खूपच भन्नाट आणि खूपच सुंदर चवीला होणार आहे. बघा अशा प्रकारे छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे पेढे घेतले होते ते तांदूळ शिजवलेला आणि दूध याचं मिक्सर छान मिश्रण तयार केले आणि ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत. खूप सुंदर पेढ्याने पण खूप सुंदर चव येणार आहे आणि घट्टसरपणा येणार आहे. तुमच्याकडे खवा असेल तर टाकू शकता. आणि पोहे मी छान निवडून धुवून घेतले आणि हाताच्या साहाय्याने असे मी ते कुस्करून घेणार आहे, स्मॅश करून घेणार आहे. त्यामध्ये पण मी दूध टाकणार आहे आणि दूध टाकून ते छान असं आपण त्यामध्ये टाकलं आहे. बघा किती घट्ट झाली आहे. अजून आपल्याला शिजवायची आहे ती. अजून थोडंसं दूध टाकलं आहे आणि मी अर्धी वाटी साखर टाकली आहे. तो गोड तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. येथे तुम्ही पत्री खडी साखरचा उपयोग करू शकता किंवा गुळाचा पण उपयोग करू शकता. त्यानंतर 1 चमचा मी वेलची पावडर टाकली आहे. त्याने खूपच सुंदर चव येते आणि वास तर खूपच सुंदर, एवढा सगळीकडे आता एवढा घमघमाट सुटला आहे. आपण 5 मिनटं छान मध्यम गॅसवर त्याला आपण छान अशी शिजवून घेणार आहोत. म्हणजे जे आपण सर्व साहित्य टाकलं आहे, जसे की तांदूळ, पोहे, पेढे, त्यामुळे ते छान असं दाटसर आपली खीर तयार होत आहे. बघा किती सुंदर आणि खूपच चवीला एक नंबर. अशा प्रकारे एकदा करून बघा. हे बघा 5 मिनिटानंतर आपण बघू शकता किती सुंदर आपली खीर तयार झाली आहे, घट्ट आणि चव तर एकदम अप्रतिमच.
खरंच एकदा करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली मला सांगायला विसरायचं नाही. त्यानंतर मी तुम्हाला बाऊलमध्ये ट्रान्सफर करून दाखवते. बघा किती घट्ट झाली आहे. आणि घट्टच नाही मैत्रिणींनो, तर चव पण एकदम अप्रतिमच. तुमच्याकडे पेढे नसेल तर तुम्ही खवा टाकू शकता, ऑप्शनल आहे. माझ्याकडे अवेलेबल होते म्हणून मी टाकलेत. हे बघा किती सुंदर आणि खूपच चवीला एक नंबर अशी तांदूळ पोह्याची खीर. अशा प्रकारे एकदा करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. बघू शकता किती सुंदर झाली आहे मैत्रिणींनो. चला तर मग एक लाईक करा, रेसिपी जरा जरी आवडली तर छानशी कमेंट करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि छान छान अशी कमेंट करा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि छान छान रेसिपी करा आणि करून बघा. Bye bye friends.